अखेर माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. शहापूर तालुक्याचे तरुण तडफदार माजी आमदार व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी पांडुरंग महादू बरोरा यांनी माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व मंत्री कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक कार्यकर्ते यांनीसुद्धा भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला.
गेले अनेक वर्षे आदरणीय गणेश नाईक साहेब असतील, कपिल पाटील साहेब आहेत, यांच्या नेतृत्वाखाली अगोदर आम्ही एकाच पक्षात त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आत्तासुद्धा राज्याचे वनमंत्री, जिल्ह्याचे संपर्कमंत्री गणेश नाईक साहेब असतील आणि केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब असतील, यांच्याशी माझी जवळीक होती, संबंध होता आणि देशात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, देशात मोदी साहेब पंतप्रधान आहेत, राज्यात देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि आपण विकासाचं विजन या नेतृत्वाकडे आहे आणि म्हणून मी एक काम करणारा कार्यकर्ता आहे. हा शहापूर तालुका मुंबईच्या हाकेवर असलेला तालुका आहे. एक टर्म भेटली मला, विरोधी पक्षात मी त्या ठिकाणी काम केलं, परंतु एक टर्ममध्ये शहापूरसारख्या दुर्गम आदिवासी तालुक्याचा जो प्रमुख प्रश्न आहे तो पिण्याच्या पाण्याचा भेडसावतो. हा प्रश्न मी त्यावेळेस मंजूर केला, पण तो अजूनही ती योजना प्रलंबित आहे. सत्तर पंच्याहत्तर टक्के योजनेचं काम सुरू झालं झालेलं आहे काम, ती योजना भावली योजना रेंगाळलेली आहे, ती जलद गतीने व्हावी आणि येत्या वर्षभराच्या आत माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरावा हा एकमेव उद्देश घेऊन, विकासाचं विजन घेऊन या तालुक्याचा क्रीडा संकुल, प्रशासकीय इमारत, बसपोर्ट ही प्रलंबित कामं आहेत, सत्तेत राहून ती पूर्ण करून जनतेच्या सुखसोयी निर्माण करून द्यावा, हाच एकमेव उद्देश घेऊन मी भारतीय जनता पक्षात त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.